होमगार्ड स्थापन दिवस मोठ्या उत्साहात साजरा, रूट मार्च आणि वृक्षारोपण करून केला साजरा. अपर जिल्हा अधीक्षक चंद्रपूर तथा जिल्हा समुपदेशक यांच्या नेतृत्वात मूल इथं अठ्याहत्तरावा स्थापना दिवस साजरा करण्यात आला. यावेळी मूल येथील होमगार्ड उपपथक यांनी शहरात रूट मार्च करत क्रीडा संकुल इथं साफसफाई करून वृक्ष लागवड करण्यात आली. त्यानंतर वर्धापन दिवसानिमित्त वरिष्ठ फलटण नायक वंदना गेडाम यांनी उपस्थित होमगार्ड पथकाला मार्गदर्शन केले व आपल्या ड्युटीप्रती आपली टीम सदैव तत्पर असावी असंही त्यांनी सांगितलंय. यावेळी वरिष्ठ चंद्रकांत रामटेके, रवी भेंडारे, रवी शेंडे, सुरेश गोंदे, सविता भेंडारे, सानिया डोर्लीकर, मंगला चौधरी, भारत वाकडे व इतर होमगार्ड सैनिक उपस्थित होते. कार्यक्रम सूत्रसंचालन साईनाथ यांनी केले तर आभार बंडू भोयर यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरता सर्व होमगार्ड पथकांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी रवी बर्डे, न्यूज सेवन मराठी, मूल चंद्रपूर.
आज दिनांक पंधरा बारा दोन हजार चोवीसला वर्धापन दिन मूल पथक येथे साजरा करण्यात आला. अठ्ठ्याहत्तरवा वर्धापन दिन साजरा करत असताना आज मूलमध्ये भव्य रॅली काढण्यात आली, रूट मार्च काढण्यात आला. त्यानंतर स्वच्छता अभियान कर घेण्यात आला, वृक्षारोपण घेण्यात आला आणि प्रबोधन मार्गदर्शन करण्यात आलं. मार्गदर्शनामध्ये वरिष्ठ पलटण नायक माननीय वंदना गेडाम, रामटेकेजी तसेच इतर सैनिक सर्व उपस्थित होते.